Shri Swami Samartha, हर हर महादेव. देवाधिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा जुलै आषाढ गुप्त नवरात्री याबद्दल माहिती पाहणार आहोत. सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढ महिना सुरू होत आहे. या आषाढ महिन्याच्या प्रतिपदेपासून ते आषाढ नवमीपर्यंत गुप्त नवरात्री आहे. म्हणजे सहा जुलै ते पंधरा जुलै या कालावधीत गुप्त नवरात्री साजरी केली जाणार आहे. गुप्त नवरात्रीचे नऊ दिवस विशेष मंत्रांचा जप, नामस्मरण, साधना केल्याने व्यक्तीला देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो. मराठी वर्षभरात चार नवरात्रीत व्रताचरण करण्याची परंपरा आहे. या चार पैकी दोन नवरात्री प्रकटपणे साजऱ्या केल्या जातात, तर दोन नवरात्री गुप्तपणे व्रताचरण केले जाते. या नवरात्रांमध्ये देवींच्या विविध स्वरूपांचे उपासना, नामस्मरण, विशेष पूजनही केले जाते. गुप्त नवरात्रीला महत्त्व का आहे? गुप्त नवरात्रीचे व्रताचरण कोणत्या संकल्पनांसाठी करतात? या मराठी वर्षातील पहिली गुप्त नवरात्री कधीपासून सुरू होत आहे जाणून घेऊया. तर कधीपासून सुरू होणार गुप्त नवरात्री? सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढ महिना सुरू होत आहे. या आषाढ महिन्याच्या प्रतिपदेपासून ते आषाढ नवमीपर्यंत गुप्त नवरात्री आहे. म्हणजे सहा जुलै ते पंधरा जुलै या कालावधीत गुप्त नवरात्री साजरी केली जाणार आहे. गुप्त नवरात्रीचे नऊ दिवस विशेष मंत्रांचा जप, नामस्मरण, साधना केल्याने व्यक्तीला दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात सुख समृद्धी येते, सर्व प्रकारचे दुःखे दूर होतात. या दिवसात दहा महाविद्या केल्या जातात. ही साधना गुप्तपणे केली जाते असेही म्हटले जाते. तसेच असेही मानले जाते की भाविकाने आपली साधना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगितल्यास उपासनेचे परिणाम नष्ट होतात. तर नवरात्रीच्या दिवशी देवीचे नऊ भिन्न रूपे अर्पण केले आहेत. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण नैवेद्य कोणता दाखवावा? तर आषाढ गुप्त नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते, परंतु काली देवीची पूजा तांत्रिक साधनेसाठी केली जाते. या दिवशी मातेला तुपापासून बनवलेले मिठाई अर्पण करावी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा नैवेद्य. गुप्त नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, परंतु तांत्रिक साधनेसाठी तारा मातेचीही पूजा केली जाते. या दिवशी दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशीचा नैवेद्य. या दिवशी मा चंद्रघटांची पूजा केली जाते, तर तांत्रिक साधनेसाठी त्रिपुरा सुंदरीचीही पूजा केली जाते. या दिवशी पंचामृत अर्पण करा.
नवरात्रीच्या चौथ्या दिवशीचा नैवेद्य. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. तंत्र उपासना करणारे लोक भुवनेश्वरी देवीचीही पूजा करतात. या दिवशी मालपुआ अर्पण करा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशीचा नैवेद्य. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची आराधना केली जाते आणि तंत्राचा अभ्यास करणारी माता छिन्नमस्तिका याचीही पूजा केली जाते. या दिवशी केळी अर्पण करा. नवरात्रीच्या सहाव्या दिवशीचा नैवेद्य. गुप्त नवरात्रीच्या सहाव्या दिवशी माता कात्यायनी देवीची पूजा केली जाते. मात्र तांत्रिक साधनेसाठी माता त्रिपुरा देवीचीही पूजा केली जाते. या दिवशी मातेला गुळापासून बनवलेला मिठाई अर्पण करा. नवरात्रीच्या सातव्या दिवशीचा नैवेद्य. गुप्त नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. तंत्र साधनेसाठी या दिवशी देवी धुमावती देवीचीही पूजा केली जाते आणि गोड पाणी अर्पणही केले जाते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी गुप्त नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते आणि तांत्रिक साधनेसाठी माता बगलामुखी देवीचीही पूजा केली जाते. या दिवशी मातेला नारळाचे लाडू अर्पण करावेत. नवरात्रीच्या नवव्या दिवशीचा नैवेद्य. गुप्त नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदायत्रीची पूजा केली जाते आणि तांत्रिक साधनेसाठी मातंगी देवीची पूजा केली जाते. या दिवशी केशर अर्पण करा. यंदा गुप्त नवरात्री दहा दिवसांची आहे. शेवटच्या दिवशी कमला देवीची पूजा करून तिला खीर, पुरी आणि हलवाही अर्पण करा. तर त्याचप्रमाणे आषाढ गुप्त नवरात्रीला भोलेनाथ प्रसन्न होण्यासाठी, देवाधिदेव महादेव प्रसन्न होण्यासाठी व आर्थिक भरभराटीसाठी काही उपाय पाहणार आहोत. तर पहिला नंबर, गुप्त नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अख्खे तांदूळ आणि कवड्या लाल कापडात बांधा आणि घरात जिथे पैसे ठेवता तिथे ठेवा. त्यासोबतच नवरात्रीचे नऊ दिवस त्यांची पूजा करावी व महादेवाच्या पिंडीला जाऊन एक लोटा जल अर्पण करावे व त्या कवड्या कापडात बांधलेले तांदूळ महादेवाच्या पिंडीला रोज लावून आणावे. त्यानंतर ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा व व्रताच्या शेवटच्या दिवशी ते आपल्या अंगणातील मातीत पुरून द्यावे. जर तुम्ही हा मार्ग अवलंबला तर तुमच्या घरात पैशांची चणचण भासणार नाही. नंबर दोन, आषाढ गुप्त नवरात्रीत नऊ दिवस देवी दुर्गाच्या चरणी कमळाची फुले अर्पण करावीत. त्याचबरोबर महादेवाला धोत्र्याचे फूल अर्पण करावे. त्यासोबतच देवीच्या वैदिक मंत्राचा जप करा. त्यामुळे देवी प्रसन्न होते. त्यामुळे त्या व्यक्तीला आयुष्यभर आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही. नंबर तीन, आषाढ गुप्त नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये शिवरिक्षा शिवरक्षा स्तोत्राचा जप करा. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचा जप करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनू शकाल.
नंबर चार, शिवाला तूप, साखर आणि पिठाचा नैवेद्य अर्पण करा. घरात समृद्धी हवी असल्यास शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेले कोणतीही वस्तू नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि त्यानंतर त्यांची आरती करा. आषाढ गुप्त नवरात्रीमध्ये या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील. यामुळे भगवान भोलेंचा आशीर्वाद मिळेल. नंबर पाच, आषाढ महिन्यामध्ये देवी दुर्गेची पूजा व त्याचबरोबर शंकराला बेलपत्र अर्पण करा. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, ओक, गंगेचे पाणी, चंदन आणि अक्षदा सोमवारी भोलेनाथाला अर्पण करावे. असं केल्याने महादेव प्रसन्न होऊन आशीर्वादही देतात. नंबर सहा, आषाढ गुप्त नवरात्रीमध्ये दर मंगळवारी देवीच्या मंदिरात जाऊन कमळाचे फूल अर्पण करावे व महादेवाच्या मंदिरात धतुरा आणि दूध अर्पण करा. सोमवारी महादेवाला दूध अर्पण करावे. दुधाचा अभिषेक करून महादेव खूप प्रसन्न होतात. शंकरजींनाही धतुरा खूप आवडतो, म्हणून त्यांना नक्कीच धतुरा अर्पण करावा. नंबर सात, आषाढ गुप्त नवरात्रीला मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीच्या मंदिरात लाल चुनरी अर्पण करावी व सोमवारी शंकराला पांढरे वस्त्र दान करा. सोमवारी दान केल्याने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. असेही मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तीला दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदानही देतात. नंबर आठ, जर आषाढ नवरात्री दिवशी तुम्हाला करिअरमध्ये जर यश मिळवायचे असेल तर नऊ कुमारिकांना तांदळाची खीर प्रसाद म्हणून द्या व महादेवाला जाऊन तो खिरेचा नैवेद्य दाखवावा. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी पूर्णपणे कमी होतात व तुम्हाला यशच मिळणार आहे. तर अशा प्रकारे आषाढ गुप्त नवरात्रीला भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी व माता दुर्गेला हे प्रसन्न करण्यासाठी वरील उपाय करावेत. त्यामुळे तुमच्यावर माता दुर्गेचा व शंकराचा म्हणजेच भोलेनाथांचा तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हीही शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. Shri Swami Samartha. हर हर महादेव.